मित्रांनो, जे व्हायचं तेच आता मुंबईत सध्या घडायला सुरुवात झाली आहे. एकनाथ शिंदे यांच्या बऱ्याच महत्त्वाच्या मुंबईतील पदाधिकाऱ्यांनी थेट राजीनामे दिले असून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आता आम्ही निघालो असं म्हणत शिंदेंना जाहीर त्यांनी इशारा दिलाय आणि याचमुळे मुंबईतील सगळी अख्खी शिवसेना शिंदेसेना फुटल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मित्रांनो, मुंबईत उद्धव ठाकरेंचा पहिला बाण यशस्वी तर शिंदे सेनेला सर्वात मोठं खिंडार मुंबईतून. मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसांपासून आपण अजित पवारांना घाबरून उद्धव ठाकरेंना सोडून आपण भाजपसोबत गेलो आणि शिंदेगटासोबत गेलो, त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली असं काही आमदारांना वाटत होतं. मात्र मित्रांनो, आता त्यावरून सगळ्यात वेगळा खुलासा सध्या होऊ लागलाय. अजित पवार आता या नेत्यांना कोणत्याही प्रकारचा निधी देत नाहीत, अजित पवार यांना कोणत्याही प्रकारचे पैसे पुरवत नाहीत. याच कारणास्तव आता आमदारांची चलबेचल सुरू झाली आहे. इकडे मात्र एकनाथ शिंदे आमदारांना कोणत्याही प्रकारचे आश्वासन देखील देत नाहीत. याच कारणास्तव मुंबईतील शिंदे सेना अख्खी आता फुटली आहे. याच कारणास्तव पदाधिकाऱ्यांचे थेट राजीनामे व्हायला सुरुवात झाली आहे. आगामी काळामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. यामध्ये वेगवेगळे सर्वे समोर येत आहेत. शिंदेगटातील बहुतांश बडे नेते उद्धव ठाकरेंनी गळा लावले आहेत. त्यांचा प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होतोय. तत्पूर्वी मुंबई महानगरपालिकेचे निवडणूक पूर्व सर्वे सध्या समोर येत आहेत. वेगवेगळे चॅनल सध्या सर्वे घेत आहेत. या सर्वेच्या मध्ये उद्धव ठाकरेंना अतिशय मोठं प्रचंड यश मिळताना या ठिकाणी दिसतंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला साधारणतः मुंबईमध्ये 80 ते 85 जागांपर्यंत यश मिळताना दिसतंय. याच कारणास्तव शिंदेगटातील आमदारांची आता चलबेचल सुरू झाली आहे. मुंबईतील शिंदेगटातील खासदार देखील प्रचंड धास्तावले आहेत. खासदार आमदार तर धास्तावलेच, मात्र नगरसेवकांना आता कुठे जावं हेच कळे नाही. त्यांनी उद्धव ठाकरेंचे चरण पाय धरण्यास सुरुवात केली आहे. उद्धव साहेब आम्हाला वाचवा, आम्हाला तुमच्याकडे येऊन आम्हाला तिकीट द्या, अशी विनवणी सध्या काही नगरसेवक उद्धव ठाकरेंना मुंबईत करू लागले आहेत. मात्र उद्धव ठाकरेंनी कालच्या नगरसेवकांच्या, शाखाप्रमुखांच्या आणि आमदारांच्या बैठकीमध्ये थेट आदेश दिले आहेत. जो कोणी आता परत येईल त्याला तिकिटाची आपण पूर्ण 100% खात्री देऊ शकत नाही, असं आदेश उद्धव ठाकरे यांनी दिले. त्यामुळे शिंदेगटातून आता जे प्रवेश करतील त्यांना तिकीट मिळणार नाही, असे अप्रत्यक्ष थेट सवाल उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. त्यामुळे शिंदेगटात मोठी खळबळ उडाल्याचं चित्र निर्माण झालंय. शिंदेगटातील जवळजवळ मित्रांनो सध्या मुंबईतून 600 ते 800 पदाधिकारी यांनी आपल्या पदाचे राजीनामे देत मुंबईतील जवळजवळ 30 नगरसेवक शिंदेगटाची साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि हा मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठी राजकीय खेळी करण्याच्या दृष्टीने उद्धव ठाकरेंनी सध्या सुरू केल्याचं चित्र मुंबईत दिसतंय. याला खतपाणी मिळतंय अजित पवारांचं. अजित पवार कोणत्या प्रकारचा निधी देत नाहीत, याच कारणास्तव हे आमदार, मंत्री आणि नगरसेवक आता शिंदेची साथ सोडण्यात तयार आहेत. म्हणजे मुंबईमध्ये शिंदे सेना अख्खी फुटली अशाच सध्या घोषणा सुरू झाल्या आहेत. मित्रांनो, हा सगळा दबदबा उद्धव ठाकरेंचा मुंबईमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र झाल्यामुळे मुंबईची ताकद, ठाकरेंची ताकद प्रचंड वाढल्यामुळे आता नगरसेवकांना दिसू लागले की मुंबईच्या बहुतांश भागातून आपल्याला निवडणूक लढणं खूपच अवघड होईल.
त्यामुळे शिंदेचे बरेचसे नगरसेवक आता त्यांची साथ सोडून उद्धव ठाकरे दिशेने निघाले आहेत. हा विश्वास उद्धव ठाकरेंना आल्यामुळे मुंबईची सत्ता पुन्हा एकदा आपणच राखणार आता उद्धव ठाकरेंना समजू लागले. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात घडत आहेत. याचं कारण एकच महत्वाचं आहे की उद्धव ठाकरेंनी मुंबईसाठी केलेलं कार्य, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे मुंबईसाठी काम करणार. यामुळे बहुतांश पदाधिकाऱ्यांचे राजीनामे, थेट प्रवेश. आता पुढील आठवड्यामध्ये सोमवारी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मातोश्रीवरती अनेक नगरसेवक, अनेक माजी आमदार, अनेक माजी नगरसेवक, याचप्रमाणे काही खासदार देखील प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे शिंदेना पडले भारी, प्रतिक्रिया द्या.